स्वामी निवास हा समोर एंट्रन्स. हा जो मधला दोन काळ्या याच्यामधला जो हा पट्टा आहे हा <clears throat> empty space आणि याच्या आतमध्ये जी बाजू येते ही प्रत्येकाची स्वतःची जागा जी की तुमच्या लिगल डॉक्युमेंट्समध्ये राहणार. ही या घराची जागा. ही बघा, ही बॉर्डर दिसते ना, ही बॉर्डर इथून अशी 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 इथपर्यंत, इथून सरळ मागे, नंतर हा कॉर्नर येतो. ही जी जागा आहे, ठीक आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. हे सगळं बनवून घेतलेलं आहे मी. सेफ्टी डोअर हाय क्वालिटी बघू शकता तुम्ही. Safety door high quality safety door आहे. त्यानंतर इथे आपलं लाईट मीटर आणि 24 तास पाणी. हे इथे 10 घरांचे 10 आउटलेट दिलेले आहे. समोर बोर्ड आहे, इलेक्ट्रिक बोर्ड. त्यातनं आपल्या आपल्या बोर्डमधून लाईट चालू करून मोटर चालू करून द्यायची, आपला कॉक चालू करून द्यायचे, बाकीचे कॉक बंद ठेवायचे. अशी सिस्टम आहे इथं. लाईटचा काही प्रॉब्लेम नाही, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही. आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, हा तुमचा एंट्रन्स मेन डोर. हे बघा, हा तुमचा मेन डोर, मोठा मेन डोर आहे. इथे खैराचा उंबरा बसवलेला आहे. नंतर हा तुमचा स्पेशियस हॉल. या हॉलची साधारणतः डिमेन्शन आहे, या हॉलचं डिमेन्शन आहे 12 बाय 16, 17, 12 बाय 17. नंतर इथे या हॉलमध्ये इथे तुम्हाला वॉलपेपर दिलेले आहे. नंतर POP केलेले आहे, लाईट वगैरे सगळ्या आहे POPमधल्या. प्लस इथे हे TV unit आहे, स्टोरेज आहे TV युनिटचं. त्यानंतर जर तुम्ही थोडे पुढे गेलात तर इथे तुम्हाला TV युनिटच्या बॅक साईडला जो स्पेस आहे तो युटिलाइज केलेला आहे. तो युटिलाइज असा केलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. या जवळजवळ 1500 लिटरचा बूट स्पेस आहे. यामध्ये तुम्ही तुमचं स्टोरेज करू शकता.
बघून घ्या एकदा हा स्टोरेज. त्यानंतर इथे जर हा आला तर हा स्पेस आहे. ह्या स्पेसनंतर इथं तुमचं बेसिन, इंडियन टॉयलेट आहे. इंडियन टॉयलेटमध्ये खुर्चीची सोय परमनंट केलेली आहे. हा बाथरूम वेगळा. आता आपण जाऊया किचनमध्ये. हा किचनचा एंट्रन्स तुम्ही बघू शकता. हे किचन ट्रॉली आहे रेडी, प्लस इथं एक्झॉस्ट फॅन बसवलेला आहे. हा तुमचा बॅकडोर आणि किचनमध्ये प्लस तुम्हाला वॉर्ड्रॉप, किचन कॅबिनेट पण मिळणार आहे. हे आहे किचन कॅबिनेट, इथे तुम्ही बघू शकता. दोन विंडोंचं हे आहे, क्रॉस व्हेंटिलेशन आहे इथे. नंतर हे किचन ओटा प्रशस्त असा छान मोठा किचन ओटा आहे. नंतर ही तुमची किचनची जागा. किचनच्या वरती इथं सगळ्या गोष्टी टाईल्स वगैरे आहे व्यवस्थित बसवलेल्या. इथं मॉस्किटो प्रोटेक्शनसाठी हा मॉस्किटो डोअर बसवलेला होता. त्यानंतर इथे आपण फरशी बसवून घेतलेली आहे. ही फरशी पाठीमागच्या बाजूला हा जवळजवळ 5 फुटाचा स्पेस आहे. प्लस इथे ड्राय एरिया म्हणून किचन ओटा पण केलेला आहे की जिथे आपण भांडे स्त्रिया भांडे म्हणजे लेडीज घरातली भांडे धुवू शकते उभं राहून, बसण्याचा जर त्रास असेल तर. आणि हे आपलं पाठीमागे आपला एरिया. हा हे मोटरसायकल तुम्ही कदाचित सुरुवातीला लक्षात असेल तर बघितलं असेल. प्लस इथे असं आहे. आता आपण जाऊया वरती. हे बघून घ्या एकदा तुम्ही. हा डोअरही मोठा आहे. म्हणजे भरपूर काम केलेलं आहे आपण इथे, असं नाही की. आता आपण वर जाऊ, बघून घ्या तुम्ही एकदा. छान असा हॉल आहे, डोर आहे आणि प्रसन्न क्रॉस व्हेंटिलेशन आहे, दोन विंडो, फ्रेश वातावरण आहे. आता हे स्टेअर्सने आपण वरती चाललो आहे. वरचे दोन बेड बघायचे.
हा चिल्ड्रन बेड हा बघू शकता तुम्ही. ह्या बेडमध्ये पण इथे आपण वॉलपेपर केलेलं आहे. आणि हा बेड साधारणतः 14 बाय 12चा बेड आहे हा. इथे क्रॉस व्हेंटिलेशन आहे. इथे POP proper केलेलं आहे सगळं, तुम्ही बघू शकता POP. आणि हे POPमध्ये लाईट सगळे चालू आहे. ठीक आहे. नंतर आपण येतो ही छोटीशी आपली बाल्कनी, का जिथे आपण हा संपूर्ण गावाचा व्ह्यू आजूबाजूला बघू शकतो. ही मोकळा स्पेस मुलांना खेळण्यासाठी, बघा कशी छान खेळत आहेत मुलं. ही जी आहे जागा ही प्रत्येकाच्या घरासमोर प्रत्येकाची पार्किंग आहे. आता आपण जाऊया मास्टर बेडकडे. हे बघून घ्या किती छान आणि किती प्रशस्त वाटतंय. त्याआधी इथे हा वेस्टर्न टॉयलेट आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे. इथे बेसिन आतमध्ये घेतलेलं आहे. आणि आता ही तुमची स्टार्ट होते मास्टर बेडरूम. हे बघा वॉलपेपर केलेलं आहे. इथे ही तुम्हाला क्रॉस व्हेंटिलेशन दिसेल, प्लस POP केलेलं आहे सगळं POP. Kitchen आणि बाथरूम सोडलं तर पूर्ण घरात POP केलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि इथे तुम्हाला मिळणार आहे हे मोठं वॉर्डरोब. हे बघा तुम्ही कसं केलेलं आहे, हे संपूर्ण काम एकदम मनापासून केलेलं आहे. तुम्ही बघाल वरची भिंतसुद्धा इथं झाकलेली आहे या मटेरियलनी. हे बघा हा कॉर्नरसुद्धा झाकलेला आहे. नंतर तुमचं कपाट चालू होतं, म्हणजे असं वाटतं की हे भिंतीमध्येच बनलेलं आहे पूर्ण, कुठेही गॅप सोडलेला नाही, तुम्ही बघू शकता. हे बघा. नंतर हे तुमच्या विंडोतून दिसणारा व्ह्यू, हा व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला इथून. हा फ्लायओव्हर दिसतो इथून तुम्हाला. हा शिंदेगावचा हे व्ह्यू, सगळे ग्रीनरी, एकदम सुंदर असं छान वातावरण आहे. आणि अशा पद्धतीने आहे. आता तुम्हाला मी टेरेसवर घेऊन जातो, बघून घ्या एकदा. परत एकदा हा बेड बघा, हां सगळं काही आहे इथे. प्लस हे तुमचं वॉर्डरोब.
आता थोडे पुढे आलं तर आतूनच वरती टेरेसवर जाण्यासाठी रस्ता दिलेला आहे. हे बघा, या स्टेअर्स इथे ही मी हा पडदा बसवलेला आहे. बघू शकता, इथे पडदा आहे. हे बघा. आता आपण वरती चाललो आहे. अंधार आहे थोडा इथे, दरवाजा बंद असल्यामुळे. इथे पाठीमागे हा सेफ्टी डोअर बसवलेला आहे, उच्च दर्जाचा, हेवी क्वालिटीचा आहे. त्यानंतर आपण आलो वरती. ही फ्रंट साईड बघा. ही जागा, ही जी बाउंड्री आहे, ही बाउंड्री, ही बाउंड्री, हा वरती आलेला भाग आहे विटांचा. याच्यात अलीकडेची ही जागा आपली आहे. त्याच्यानंतर इथं वरती तुम्ही बघाल, इथं 1000 लिटरची टाकी दिलेली आहे. बिल्डरनी 500 लिटरची टाकी दिली होती, आपण 1000 लिटरची टाकी टाकलेली इथे. प्लस तुम्ही आता इथून बघा की छान सुंदर व्ह्यू दिसतो तुम्हाला सगळा पूर्ण. बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता इथं मुलं कशी खेळत आहेत. छान लहान मुलांचं स्पेस खेळण्यासाठी. हे बघा, इतकी मोठी जागा आहे, एंट्रन्स आहे, खूप छान कॉलनी आहे आणि खूप छान आहे सगळ्या गोष्टी. आता तुम्हाला बॅक साईड दाखवतो, पाठीमागचा व्ह्यू, हा इकडचा व्ह्यू दक्षिणेचा, हा जो आहे हा पूर्वेचा आहे आणि हा शिंदेगाव म्हणजे हा उत्तरेचा व्ह्यू घराच्या उत्तर दिशेचा. तर हे बघाल तुम्ही इथे, ही पण जागा इथून जी आहे ही आपली आहे. हा बघा, हा पश्चिमेचा व्ह्यू, एकदम सुंदर असा व्ह्यू दिसतो इथून, खूप छान आहे. हे सगळं कन्स्ट्रक्शन नवीन झालेलं आहे. हां, नंतर इथे जर थोडं पुढे गेलात, बघितलं तुम्ही तिकडे, तर तिकडे एक छोटासा टावर दिसतो तुम्हाला पहिलं, तो म्हणजे तुमचा पळशी सहकारी साखर कारखाना, नाशिक सहकारी साखर कारखाना. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हे मी पूर्ण घर दाखवलेलं आहे. तरी आता आपण जाता जाता परत एकदा तुम्हाला मी काही फोटोग्राफ्स पण दाखवणार आहे. ठीक आहे, thank you.